वर्षानुवर्ष भोजापूर चारीचा प्रश्न प्रलंबित ठेवणाऱ्यांनी या प्रश्नाचं केवळ राजकारण केलं. दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा पस्तीस वर्ष तुम्ही आमदार आहात, भोजापूर चारीचा प्रश्न मार्गी लावण्यात आलेले अपयश मान्य करा, अशी टीका राज्याचे महसूलमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी माजी महसूलमंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांचं नाव न घेता केले आहे. संगमनेर तालुक्यामधील तिगाव येथे भोजापूर चारीच्या कामाचे भूमिपूजन नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी बोलताना विखे पाटील म्हणाले की यापूर्वी चारीच्या कामाचे कोणी किती भूमिपूजन केले हा इतिहास जनतेला माहिती आहे. या चारीच्या कामासाठी कोणी किती ठेकेदार नेमले हा सुद्धा इतिहास खरी जनता जाणून असल्यामुळे आता दिशाभूल करू नका. वर्षानुवर्ष हा प्रश्न तुम्ही जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवला. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर निळवंडे धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्यातून पाणी सोडण्यात आले. आता भोजापूर चारीचा प्रश्नही महायुती सरकारच सोडवेल अशी ग्वाही देत मंत्री विखे पाटील म्हणाले की यापूर्वी चारीच्या कामाला आलेला निधी कुठे गेला याची चौकशी करावीच लागेल असा इशारा मंत्री विखे पाटील यांनी दिला.
माहिती भरायची नाही, मग कसं अनुदान शेतकऱ्याच्या खात्यात जमा होईल? कारण आता हे अनुदान मागच्या काळामध्ये सहकारी संस्थेच्या नावावर दिलं आपण, ते लोकांपर्यंत गेलंच नाही. म्हटल्यामध्येच जसं भोजापूर चारीचं टेंडर नाही म्हटल्यामध्ये कार्यक्रम झाला, लोकांना पाणीच नाही मिळालं, तसं ते अनुदानच झालं. मग आपण सरकारने आता निर्णय असा केला की शेतकऱ्याच्या खात्यामध्ये थेट ते पैसे जमा करायचे असा आपण निर्णय केला. त्यामुळे सहकारी संघ म्हणून हे लोक जरा थोडे नाखुश आहेत, नुसती माहिती भरायची, पैसे आपल्याला मिळणार नाही. पैसे कोणाला जाणार? शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणार. म्हणजे फक्त आम्हाला कशाला करता करायची? मला वाटतं दुर्दैवानं या सगळ्या विचाराची मंडळी अनेक वर्ष आपल्याकडे काम करत आहेत. आज खरं म्हणजे कोणतरी मध्ये भाषण केलं की खासदार आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील पस्तीस वर्ष खासदार होते, त्यांनी काय केलं? खासदार साहेबांनी काय केलं जनतेला माहित आहे. तुम्ही पस्तीस वर्ष आमदार आहेत ना तालुक्याचे, अनेक वर्ष मंत्री राहिला तुम्ही या तालुक्यामध्ये, लोकांना तुम्ही मंत्री म्हणून पाठवले, निवडून दिलं. एकदा आपण सांगा नाही भोजापूर झालेलं काम इतकं वर्ष काय आलं म्हणून, त्याचा हिशोब तुम्ही द्यायला पाहिजे की नाही? द्यायला पाहिजे की नाही? ते माझं म्हणणं आहे. पस्तीस वर्ष पंचेचाळीस वर्ष पाणी आलं नाही. निवडणूक आली की त्या संगमनेर कारखान्याचे मशीन आली समजायची, बुलडोजर आले, जेसीबी आले, अमुक आले, नारळाचे पोते, गुलालाच्या गोण्या. खरं म्हणजे मला वाटतं भाऊसाहेब पंचायत आदरणीय सहकार महर्षी दादांचा भाऊसाहेब थोरात साहेबांचा स्मृती दिन आहे. कारण या निमित्तानं तरी आता खरं म्हणजे आपल्या तालुक्या आमदारांना शपथ घेऊन सांगितलं पाहिजे की मी माझं चुकलं, मी काम केलं नाही तरी मान्य करा ना, म्हणजे भाऊसाहेबांना बरं वाटेल.
आहे, वाढीव पाणी आपल्या त्याशिवाय येणार नाही. आणि म्हणून त्या सांडव्याची उंची वाढवल्यामुळे जर आपल्याला पाणी मिळत असेल जादा, तर मला वाटतं निश्चितपणे अधिकचा फायदा या भागातील जिल्ह्यात भागातील शेतकऱ्यांना होईल. आणि गीते साहेब, मी आपल्या वतीने, आपल्या संमतीने पुन्हा एकदा लोकांना सांगतो, पावसाळ्याच्या पूर्वी या चारीमध्ये पाणी आल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, अशी आपल्याला खात्री देतो.
Bureau report, S nine media, Sangamner.